नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सहाव्या हप्त्यासंदर्भात महिलांसाठी खुशखबर आहे. 2 ते 5 डिसेंबर दरम्यान महिलांना पैसे सरकारकडून मिळणार आहे. सहाव्या हप्त्याचे 2100 रुपये, ज्या पैशाची तुम्ही वाट पाहत होता त्या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळतील. तर सुरुवात करण्या अगोदर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. तर लाडक्या बहिणींना देण्यात येणाऱ्या 2100 रुपयासंदर्भात आपण महत्त्वाची अपडेट पाहणार आहोत. लाडक्या बहिणींची आता प्रतीक्षा संपत आहे. फायनल यादी 2 ते 5 डिसेंबर दरम्यान पैसे नक्कीच तुमच्यासाठी आनंदाची बातमी असणार आहे. तुम्ही पैशाची वाट पाहत होता खूप दिवस झालं, पण हे पैसे यायला उशीर का झाला तर राज्यामध्ये मुख्यमंत्री कोण होणार हे फायनल होत नव्हतं. फायनली आता महायुतीचे मुख्यमंत्री होत आहेत आणि या मुख्यमंत्र्यांच्या शपथविधी सोहळ्यामध्ये महिलांसाठी खूप मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. महिलांसाठी खुशखबर आहे. त्याचबरोबर महत्त्वाची माहिती, लाडक्या बहिणींना जे 2100 रुपये सरकारकडून वाढवण्यात आलेले होते ते 2100 रुपये तूर्त मिळणार की नाही याचाही महिलांना प्रश्न पडलेला होता. लाडक्या बहिणींसाठी सरकारने रक्कम वाढवलेली आहे. वारंवार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवडणुकांच्या तोंडावर लाडकी बहीण योजना जरी सुरू केलेली असली तरी या योजनेमध्ये रक्कम वाढ करण्यात येणार आहे आणि ही योजना 5 वर्ष कायम महिलांसाठी सुरू राहणार अशी माहिती त्यांनी दिलेली होती आणि त्यांनी त्यांचं वचन पाळलेलं आहे. आता महिलांना या ठिकाणी रक्कम वाढवलेली आहे. 1500 रुपयाच्या ऐवजी तुम्हाला 2100 रुपये मिळत आहेत. ज्या महिलांना आतापर्यंत पैसे आलेले नव्हते, एकूण 5 हप्ते सरकारकडून दिलेले आहेत, पण तुम्हाला जर आले नसतील तर आता तुम्हाला 3000 आणि प्लस हा डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे. बऱ्याच महिलांना ऑक्टोबर नोव्हेंबरचे जे पैसे आहेत ॲडव्हान्स पैसे मिळालेले नव्हते, तर अशा महिलांना जे आहे ते या ठिकाणी पाहू शकता की ऑक्टोबर नोव्हेंबरचे 3000 आणि डिसेंबरचे जे पैसे आहेत ते मिळणार आहेत. तर 5000 रुपये तुमच्या अकाउंटला सरकारकडून मिळणार आहे. डिसेंबरच्या हप्त्या सह तुम्हाला हे पैसे देण्यात येणार आहे. लवकरच हे पैसे तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर सरकार करत आहे. तुमचा आधार त्या अगोदर DBT link आहे का हे चेक करा. बऱ्याच महिला अशा आहेत की त्यांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला, मंजूर झाला, पण त्यांना पैसे आले नाहीत. त्याचं कारण म्हणजे त्यांचं आधार DBT link नसणार. आधार लिंक असणं वेगळं आणि आधार DBT link असणं वेगळं. त्यामुळे तुम्हाला बँकेत जाऊन चेक करायचं आहे की आधार कार्ड बँक अकाउंटशी DBT link आहे का. DBT link याचाच अर्थ डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरला ते लिंक असलं पाहिजे. सरकार कोणत्याही योजनेचा जो लाभ आहे तो नागरिकांना डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून त्यांच्या अकाउंटला जमा करत असते. त्यामुळे DBT आधार असणं गरजेचं आहे आणि ज्या महिलांचं नसेल तर त्यांनी लवकरात लवकर करून घ्या. आत्ता पैसे वाढलेले आहेत, तुम्हाला वाढीव रक्कम मिळणार आहे. आता डिसेंबरचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होत आहे. त्या अगोदर बऱ्याच अफवा आल्या होत्या, बऱ्याच माहिती मिळत होती की लाडकी बहीण योजनेचे बदलले निकष, लाडकी बहीण योजनेचे निकष बदलत आहेत. परंतु अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचे निकष बदलले नाहीत आणि हे योजनेचे निकष सध्या तरी या ठिकाणी काळजीवाहू उपमुख्यमंत्री, काळजीवाहू मुख्यमंत्री असल्याने कुणीही या योजनेचे निकष बदलू शकणार नाही, तसा अधिकार नाही किंवा ते निकष बदलता येत नाहीत. त्यामुळे आत्ता तरी सध्या लाडकी बहीण योजनेचे निकष बदलले नाहीत. आता 2100 रुपये मिळणार का 1500 रुपये मिळणार हे महिलांच्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर झाल्याच्या नंतरच स्पष्ट होणार आहे. परंतु असं सांगितलं जात आहे की जुलै महिन्यापासून जी तुम्हाला रक्कम देण्यात येत होती 1500 रुपये, तीच रक्कम जी आहे ती आता पुढचे काही महिने देण्यात येणार आहे. याचं कारण काय तर आधी जाहीर केलेल्या निकषांचं काटेकोरपणे पालन होणार आहे, अंमलबजावणी होणार आहे आणि जे नवीन निकष असणार आहेत, नवीन जे लाडकी बहीण योजनेमध्ये जे बदल होत आहेत सध्या तरी ते लागू होणार नाहीत. लाडकी बहीण योजनेचे जे वाढीव पैसे आहेत ते देखील महिलांना डिसेंबर महिन्यात मिळतील का नाही हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. 600 रुपये वाढलेले हे तुम्हाला एप्रिल महिन्यापासून मिळू शकतात. नवीन अर्थसंकल्प ज्यावेळेस सादर होईल त्या अर्थसंकल्पामध्ये या 2100 रुपयाची वाढीव 2100 रुपयाची तरतूद सरकार करेल आणि तेव्हा मग पैसे हे तुम्हाला जमा होतील. सध्या तरी 1500 रुपयेच मिळण्याची शक्यता आहे. पाहू आता 5 तारखेपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. 2 ते 5 तारखेपर्यंत वाट पाहायची आहे. 5 तारखेपर्यंत का वाट पाहायची आहे तर 5 तारखेला महाराष्ट्रामध्ये नवीन मुख्यमंत्री होत आहेत, महायुती सरकारचे मुख्यमंत्री होणार आहेत आणि या मुख्यमंत्री पदाच्या शपथविधीनंतर तात्काळ महिलांच्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर सरकार करणार अशी 100% शाश्वती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट करूया की नक्कीच पैसे जमा होतील. बऱ्याच महिला वाट पाहत आहेत या डिसेंबरच्या हप्त्याची.